वा, फायनली पेटलाय.
करपे जास्त आग नको.
आग नको. चला दोघींनी चुलीवर बनवा आता.
पृथ्वीवरती स्वर्ग हो, हा Kokan रेल्वेचा मार्ग हो, तिथे जातो हा Kokan रेल्वेचा मार्ग.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, वीकेंड चालवला आहे आणि पावसाळा सुरू झालेला आहे आणि आज आम्ही फॅमिली, माझी फॅमिली आणि आमची पूर्ण, आता मी प्रोडक्शनमध्ये काम करतो आणि गाणी किंवा वेब सिरीज वगैरे या सगळ्या गोष्टी करतो आणि आमचा घ घरचा हक्काचा प्रोडक्शन आहे Kokan takies. आणि Kokan टॉकीजचा तीन वर्ष पूर्ण झालं आहे आणि त्रिवार्षिक अशी धमाल मजा मस्ती असणार आहे. सो सगळी आमची टीम भेटणार आहे आणि पिकनिक जाणार आहे आमची. सो रसायनीला जातोय, अकुलवाडी या गावामध्ये गारवेल फार्ममध्ये आम्ही बुक केलेला आहे आणि तिथे जाऊन मस्त मजा करणार आहे. रिसॉर्ट आहे. सो सगळी फॅमिली, माझी फॅमिली, सतीशदाची फॅमिली, बरेच असे मित्रपरिवार येणार आहेत. आता सुद्धा घरी आलेत. इकडे मम्मी वगैरे निघालेत. आज कामावर सुट्टी, म्हणजे डबल करून आले, सेकंड आणि नाईट करून आले.
दोन दिवस सुट्टी घेतली.
सो दोन दिवस सुट्टी घेतलेली आहे. मम्मी आणि पप्पा पण येणार आहेत
अरे तसं नाही, तुमच्या भाऊला दाखवा.
आणि दोन दाम्पत्य, नवीन दाम्पत्य आणि आमची मैत्रीण पूजा आणि त्यांचेच हजबंड प्रसाद दादा, भाऊजी.
दाम्पत्य. प्रसाद. पूजा आणि प्रसाद.
काय भाऊजी थोडी भाऊजी नाही.
हा, आणि पूजा केलेली, तू पूजाने प्रसाद केलेला आहे. सो पूजेचा प्रसाद.
पूजेचा प्रसाद.
सो असे हे दापोलीचेच आहेत आणि सगळे जाणार आहेत. पप्पा पण तयार झालेले आहेत. खास करून आम्ही Kokan टॉकीजची नवीन टी शर्ट छापलेली आहे. जरा ओपन कर. सो माझा टी शर्टचा व्यवसाय आहे. सो तिथं डिझाईन केलेली, मॅन्युफॅक्चर केलेली आणि कशा प्रकारे केलेली आहेत. सो आमचं प्रोडक्शन आहे. सो फ्युचरला शूटिंगला वगैरे लागणारच होत्या. सो अशा प्रकारे आहे. बॅकला टी शर्ट आहे. तर उद्या घालूया टी शर्ट.
येस.
या आले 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 आले
भाऊ करू.
भाकर
मी बघितलं काय?
आईच्या गावात या या या.
गडबडलेलं याच्यावर राहून गेलं, आता येतोय त्याच्यामुळे.
हाय हाय.
ही काय वेळ झाली काय यायची?
मी सृष्टी.
हा मुळीक, हा मुळीक
हा माझा भाऊ. मुळी.
मुळीक. तुम्ही
आम्ही आमचे आम्ही काय.
अजून कोण आलाय? अरे वीर आलेले आहेत.
बघा इकडं ऊन आणि इकडं पाऊस. आता आम्ही आहोत रसायनी फाट्याजवळ. बाकीच्यांना ओला आणि रिक्षाने पुढे पाठवलेलं आहे. पुढे अकुर्ली गाव आहे, सो त्या गावामध्ये जायचं आहे इकडनं. आणि गारवेल फार्म आहे तिकडे जायचं आहे. चला बाईकनी मजा करत जाणार आहोत. निसर्गाचा प्रवास करत करत गुळसुंडे गावातून राईट मारला. हा नाही, मुंबईत नाही आल्या आल्या लेफ्ट मारला आणि आता अकुर्ली गावात जातोय. जाता जाताना इकडे रेल्वेची पटरी दिसली. ट्रेन कुठली येते ती बघायची आहे. बाईक पार्किंगला लागलेले आहेत. आमची स्वप्नसुंदरी ही सतीशदाची आणि ही सतीशदाची स्वप्नसुंदरी, तीन गाड्या लागलेल्या आहेत. हो बरे आहेत ना? काय झालं, पाऊस पाणी पडतोय ना? मम्मी पप्पा वहिनी, अरे कसला टेन्शन आलाय तुम्हाला? ह्याच्यामध्ये बेडूक गेलाय, तो काढायचा आहे फक्त.
बघितला?
चला, पोरांची शंका गेली. आम्हाला काय चाललं असतं पण पोरा घाबरली असती. नाश्त्याला भजी आले.
मला पोटात नाही दुखणार ना.
आता मी काय केलं?
ए फर्स्ट टाइम सगळी फॅमिली एकत्र नाही. वहिनी, अमोलदा, प्रेरणा, ही कोण आहे? प्रांजू आपला टी शर्ट घेऊन, सृष्टी, मम्मी पप्पा तिकडे बसलेत, पूजा आणि प्रसाद भाऊजी आणि <laughs> आईला आपल्यात हेच गोरे दिसतात रे. आई शप्पन मोबाईल मध्ये. हा
प्रसाद भाऊजी विनर आहेत.
उजेडात येतो ना मी, उजेडात येतो.
आजच्या ग्रुपचे विनर प्रसाद भाऊजी.
काही जण इथं स्विमिंग पूलला मजा करतायत, काही जण इथं गप्पा मारतायत. मम्मी, वहिनी, पप्पा इथं बसलेत.
आईला दे हा. जा सांगतो. जा सांगतो. जा लवकर.
अरे बॉलर चेंज करत नाही. किती बॉल टाकतोस?
आता आम्ही ऍक्च्युली चिकन घेऊन आलो. आ फायनली पेटलाय.
पण करपे जास्त आग नको.
आग नको. चला दोघींनी चुलीवर बनवा आता. फुकणी आणले काय?
थोडं ना ह्याच्या खाचाच्या वरती ठेवा म्हणजे चांगली आग लागेल. खाचात नका ठेवू, थोडीशी वरती ठेवा अशी ना आई. पाय भाजलाय.
क्रिकेट खेळणाऱ्यांची इकडं तंदुरीशी काही संबंध नाही. हा
म्हणून आम्ही इथं आलो. आधी नका घालू, आता झालं.
हा ये टाकल्यावर. हा इकडे सेकंड ट्रिप, पहिली ट्रिप झालेली आहे. मस्त टेस्टी आहे. हे कैसा लागा? मस्त. इकडे शक्ती देवाची गाणी लागलेत.
देवाने बनविले पृथ्वीवरती स्वर्ग हो, देवाने बनविले पृथ्वीवरती स्वर्ग हो, तिथे जातो हा Kokan रेल्वेचा मार्ग हो, तिथे जातो हा Kokan रेल्वेचा मार्ग हो, तिथे जातो हा Kokan रेल्वेचा मार्ग हो. पृथ्वीवरती स्वर्ग हो, देवाने बनवले पृथ्वीवरती स्वर्ग हो, हा Kokan रेल्वेचा मार्ग हो, तिथे जातो हा Kokan रेल्वेचा मार्ग हो.
चला जेवाय बसलेत व्हेज वाले. व्हेज काय आहे? भेंडा, भेंडी भेंडी खाता हो?
भेंडी मसाला
बटाटा.
पापड.
भाऊजीने उपास सोडलाय.
मिक्स आहे, कॉकटेल आहे, कॉकटेल कॉकटेल.
आणि इकडे चिकन, तुम्ही कॉकटेल खाताय, पण बाकीचे आता आंघोळीला गेलेत. आणि इकडं इकडे आहे चिकनचा रस्सा, चिकन नाही, इकडे हा चिकन रस्सा आहे आणि हा चिकन सुक्का आहे. बसलेत जेवायला. दोन डायनिंग एरिया आहेत, तिकडे बसलेत, इकडे झालेलं आहे जेवण.
अरे प्रद्दू,
अरे किती बारा वाजलं, हे काय जेवाय तुम्ही उठाल तेव्हा म्हणजे तुम्हाला आकल्या आंघोळीला एक एक तास लावता तो
बारा वाजले म्हणजे तुम्ही उठाल तेव्हा ना. बघ, दोन एक्स्ट्रा नाही ना.
काय ग?
अरे एक तास तर सोड, आंघोळी केली नाही महत्वाची.
हा.
एक्स्ट्रा नको लावू मग.
अमोल भाताडे आणि शाहीर अमोल भाताडे आणि शाहीर निखिल सकपाळ.
मी हाय कोली चोलीना डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हल्ल्यान कोली चल जाऊ बाजारी. मी हाय कोली चोलीना डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हल्ल्यान कोली चल जाऊ बाजारी. वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, चला गो पारू करतेस गो नखरा चल जाऊ बाजारी. वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, चला गो पारू करतेस गो नखरा चल जाऊ बाजारी. ए, ए, चल गो पारू आईली फिरून बाजारची तयारी, सर्ग्याची टोपली माथ्यावर घेऊन येतेस का बाजारी. ए, मी हाय कोली चोलीला डोली मुंबईच्या किनारी, मारतील कोली ना हाणतील कोली ना चल जाऊ बाजारी. एक विदाई तू
वेसावची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा, वेसावची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बाजाराला ग पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बाजाराला ग पारू दर्याचे पुंजेला. लोक जमलय गो बघायला, माझे वेसावचे पारूला.
माझे वेसवते पारूला,
तुझं नकवा कसा सजलाय तुला आनंद मनान जाईल.
गुड मॉर्निंग मित्रांनो. जरा लेटच उठलो आणि सकाळ सकाळ मस्त कराओके चालू होतं, गाणी बोलत होतो. आता ऊन आलेलं आहे. इकडे परत पुन्हा एकदा स्विमिंग पूलमध्ये गेलेले आहेत. इकडे गाडी धुवायचं काम चालू आहे आणि ह्याच्या पलीकडे पण शेत शेती आहे, पूर्ण शेती पण केली जाते. इकडं आहे, परत ह्या साईडला पण आहे बघा. आणि कर्नाळा अभयारण्य ना इथून दिसतो तो बघा, तो बघा दिसतोय हा कर्नाळा अभयारण्य. हा बघा इथे आहे सुळका. तर हा बॅक साईड आहे कर्नाळा अभयारण्याचे आणि हा नजारा, इकडे शेती केली जाते. सुंदर असा नजारा आहे, मस्त वाटतंय. आणि हे इकडं कपल, हा इकडं कपल, कपल, हा इकडं पत्ते.
कपल.
हो हा मी एकटा, मी एकटा.
तू कोण आहेस? तू कोण आहेस?
इकडं पत्ते चालू आहेत. अरे हाय काय करताय? ये what?
अरे चला रे चला.
चला नाश्ता आलाय. पोहे खूप छान असतात इथले. हा नाश्ता आलाय, नाश्ता.
हा तू आम्हाला नको.
नुसतं ओढतच आहेस.
वरतोय आम्हाला भूक लागली.
आम्हाला पण आम्हाला पण लागलं.
सार्थक,
फव कांदा फव.
सार्थक आम्हाला बेडूक नको, तू खा.
येतं काय खेळताना? चला आज पुन्हा एकदा स्विमिंग पूल मध्ये. मम्मी उतर,
या प्रकारे काकी इकडे येतात आता.
उडी मार मम्मी, उडी मार
मम्मी, उडी मारतात या काकी.
मम्मी उडी मार.
पायाला गुळगुळीत नाही केलाय. काठ एकदम डेंजर आहे ते.
उतरा वहिनी,
थांबा थांबा, हळूहळू जाईन.
हळूहळू एकदम.
डेंजर आहे रे हा काठ इथे.
हा
तोंडात टाकलं पाणी सगळं. काकी हळू, काकी हळू. रद्दू तुझ्या मामा मम्मीला
भिजवा भिजवा, या या तिकडं, या तिकडं. बुडल्या बुडल्या.
सोबत भीती वाटते. या हा माणूस हवा हवा मासा. ए तू जा रे.
आता असा गेम आहे की जास्त वेळ पाण्यात कोण बुडून जाईल.
हम्म.
आणि मी कॉमेंट्री करणार आहे.
हे शेवटचे शेवट शेवटचे चार नंबर येतील ना यातले, शेवटचे चार त्यांचे कॉम्पिटिशन ठेवायचे.
ए खाली कोणाला पकडायचा नाही.
ओके.
हो, मला चार मध्ये यायला पाहिजे.
ए बघा वर ना. हा हा
थांबा, एक एक दोन तीन चार पाच सहा नऊ.
व्हिडिओ पण चालू आहे.
चला घ्या.
चला रेडी.
ते इकडे दहा जण आहे आता.
एक
थ्री टू गो.
नको आहे पांचू, तू नको गो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर इकडे पूजा दिदी हरलेली आहे, प्रांजल पण, मी दिदी पण,
आयला बाकीचे गेले कुठे? हाय शपथ, हे आले.
काका पण, सतीश काका पण,
आय शपथ.
हा बघ, हा कसा बघ, असा नाही चालणार.
दादा हरला, नि- निखिल दादा हरला,
ए बाकीचे राहिले कोण? बाकीचे राहिले कोण? आय शपथ, एवढा टाइम. भावाजी याला अजून राहिलाय.
दादा जिंकला.
हा संकेत, संकेत भाऊ एक नंबर आहे.
अरे बॉय,
रेडी
आताच नेमकी माती.
बारा.
रेडी रेडी, पडला नाही पाहिजे. रेडी.
अरे बाहेर आहे, हा, बाहेरून गेलाय.
मज्जा आली स्विमिंग पूल मध्ये, फ्रेश वगैरे झालो आणि फायनली आम्ही टी शर्ट घातलेले आहेत सगळ्यांनी पिवल्या पिवल्या. कसं आहे फॅब्रिक?
मस्त आहे ते, Pure cotton.
मस्त आहे ना? Pure cotton. So तुमच्यासुद्धा प्रोडक्शनच्या किंवा तुमच्या कंपनीच्या किंवा इतर काय असतील कमर्शियल पण आपण छापतो आणि दुसरे गावातले मंडळाचे हो, आणि हाय क्वालिटीचे पण असतात आपल्याकडं, ज्यांना कम्फर्टेबल फॅब्रिक लागतो.
High range, lowest range सगळे देणार आहेत आपण.
सो कॉटनमध्ये सिल्क आणि स्पोर्टी. सो आपण तसे पण आता कॉटनमध्ये सुद्धा सुरुवात केलेली आहे. पहिल्या आपण नायलॉन आणि ड्रायफिट वगैरे अशा गोष्टी हे करायचो, पण आता कॉटनमध्ये पण सुरुवात केलेली आहे. सो हा मॅटी कॉटनचा कपडा आहे, फॅब्रिक त्याच्यामध्ये केलेला आहे, कम्फर्टेबल आहे. सो अशासुद्धा असेल तर मला नक्कीच मेसेज करा. कॉन्टॅक्ट नंबर देतो इथं eight nine two eight seven eight nine zero three two. So माझे असिस्टंट कॉल उचलतील किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा नक्कीच.
सांगा कसं तुम्हाला हवं असले तर. बाकी आता जेवायचं आहे. हा एरियाच मस्त आहे, असं कौलारू असा डायनिंग एरिया आहे. रात्री इथं जेवलो. दुपारचं जेवण आणलाय, चिकन थाळी. पाऊस बघा आत्ता आला. जेवण झालंय, जेवण मस्त होता. खोटा आहे ना एवढा मिळाला पाऊस. सकाळी काय आला यायला, सकाळी जरा उदलाय मजा आली असती. आता सगळं तयारी वगैरे केलेली आहे जायची. अरे झाला काय जेवण तुमचा?
अहो चालू नाही झाली, थांबा जरा.
सतरा वेळा प्रॅक्टिस करणार असं चुकायला होत. काय चाललंय यांचा?
तुम्ही बोलू नका मधी.
आम्ही वन टेक करतो. नाही मी ते सांगतो ना.
हा चला कंटिन्यू. ए काय झालं?
मस्तपैकी दोन दिवस मजा केली भरपूर. आता जाता आता थोडी मीटिंगसुद्धा केली, एन्जॉय केली आणि दिवसभर एन्जॉय करत होतो. इकडे गाड्या आलेल्या आहेत आपल्या सगळ्या पॅसेंजरला न्यायला. आणि स्विमिंग पूल पुन्हा एकदा मिस करू. इकडे पिवले पिवले कावले आलेले आहेत इकडे. चला पिवले पिवले कावले, टी शर्ट Kokan टॉकीजचा घालून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती Kokan टॉकीजचा. चला एन्जॉयमेंट झालेली आहे.
आणि इकडची आम्ही आठवण पण घेऊन चाललोय.
हा फांदी बिंदी मस्त एन्जॉय केलेली आहेत. भाऊजी आलात तुम्ही पण या, आमच्या मैत्रिणीला पण घेऊन या.
चला भेटूया. आलात नाही आता, आता सामील झालो.
आणि भाऊजी सामील झालेले आहेत, कुटुंब प्रमुख झालेले आहेत. आणि फॉरेनरचा लुक आहे त्यांचा, आम्ही रोल देणार आहोत त्यांना. सो गारमेल फार्मचे इकडे ओनर आहेत गजानन काका. सो गजानन मालुसरे यांचं नाव आहे. सो गेल्या वेळेस पण आलेलो आणि त्यांनी नवीनच व्यवसाय सुरू केलेला. काय रिस्पॉन्स आहे?
चांगलं आहे.
चांगला आहे ना?
हां हां येतात येतात आणि निखिल सपकाळचं हे लॉग बघून आम्ही आलो असं सांगतात.
येतात ना कस्टमर? अच्छा अच्छा, thank you. Bye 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 bye. चला आता आम्ही बाईकने जातोय आणि खूप छान वाटलं. चला बाय बाय. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, सगळी टीम कशी वाटली आवर्जून कळवा. Kokan टॉकीजचे नवीन गाणं, नवीन प्रोजेक्ट लवकरच येणार आहे, त्या संदर्भात पण मीटिंग झाली आणि एन्जॉयमेंट पण झाली. सो आता थांबतोय, तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.